लावता हानू.
<laughs> अय नसायचो तो, तो शिवंगडे असायचो रुपा. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. म्हणजे आता मी लय फोंड्यात मच्छी मार्केटमध्ये मच्छी घेतो रे. मच्छी म्हणजे आमच्या घरात नको हा, तर बाजूक होया काकी. तिनं सांगितलं फोंडा जात असतं म्हावरा घेऊन ये. आणि त्याचबरोबर आज ना राखण देऊची आहे, ती म्हणजे रुपाची मायराक जो कोंबो देतात तो. तर रुपाची वाट बघता, रुपा इल्याशिवाय आम्ही कोंबड्याची राखण देणार नाही. आधी म्हावरा घेऊया, त्याच्यानंतर घराक जाऊया, नंतर तुमका सविस्तर सांगते कसली राखण आहे ती. अगं नो, काय घेतलास?
हॅलो, काय घेतो तुका? सुरमया, पापलेट, कोलंबी, बांगडे.
बांगडे सोडून काय दे माका बांगडे नको.
सुरमई होय, कोलंबी होया, सुरमई होया, पापलेट होया.
हे सुरमई कशी आहे गे?
1200.
हो, 1200.
लास्ट आणि भेटते बघ.
छे, नको नको, माका नको, माका नको. आज मी घरात नेवकच दिले नाही. <laughs> जाताला.
काढून ठेवतोय बघ, पटकन त्या पावतं. हे सौंदाय, ही कोलंबी आहे. बाबा ये.
काय? उचल उचल बघूया. लहान पोर आहे ना.
सोनियाला मला आता सोनियाला.
फिरून ठेवू घे. वेगळाच दिसतं की सोनिया वाला. लाव तरी.
आणखी बाबा, काय नको?
ह्या काय हा? ह्या?
चौकी मोठी ती.
हा, चल. चला, मावरा तर घेऊन झाला, आता जाऊया आपण घरात. अरे <laughs> फणसा का ना देऊ होतो बॅग. कोंबो देतलाच कधी? हा, वाजले किती? होय, चल, कोंबा कापायचा आहे. चल, कोंबा कापायचा आहे. चल लवकर. एक टाळ मोडचो वेदू. हे जरा वाटवतय ले, वाटवतय, वाकवतय. काय कळत नाही मी. वाकवतय ते, टाळ मोडतय.
तुटलं, चल.
थांब थांब, तसं नाही. धर हातात.
ओके. लय कोवळा काय हो?
रुपा, हेका ना किती आणलं तुझ्या बाबांका?
धर.
हा?
हय आपलेलो होतो ना कोंबो. थंय कसो गेलो?
बांधला नसता असतं.
कोंबडो बघ.
नाही, पोचू घेता तो.
कुठं टाकतो?
थांब, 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 थांब. दोन एका घ्या. उडव.
मान नको दाबू.
काय लागला नाही, हा बांधून ठेवला. कोणाच्या?
बरोबर, अगो,
हे बघ, ते खय बांधलेला होता आणि खय केलं ना बघ काय.
ऐका ना आज.
काय रे?
असू दे.
गेल्यापासून माकाच लावता हानू.
अय नसायचो तो, तो शिवंगडे असायचो रुपा.
शिवण्याचं दुसऱ्या एका देखो, तुझा भाऊ काय करता?
तो कसा आधीच उजळला. तुमका सांभाळा किती म्हणून.
कटिंग करून टाका चटकन.
कोण?
अभि तांदूळ धर.
अरे.
बोचू घेता.
अभि पाय सोड तिचे.
बसता तो चटकन बोची.
इकडे घे हात.
थोडा काय नाही. मी धरते पाय. हा, सोडलं.
कुठे जा रे अभिरा?
पुढे. पुढे वा, पुढे वा.
घराणा घाल.
बाबा नांदिया माझ्या भगवती इथल्या नवल्या काय काय ही आमची रूपान अंगावर दिलेली आपली सालावर एक वर्ष राखण देता. त्या संदर्भात तुका आपले श्रीफळ ठेवलं आहे, पाच पाच पाना ठेवलेली आहेत. त्या राजीव, त्या सगळ्यांचा सांभाळ कर, सुखी ठेव, आनंदी आनंद करून दे.
नारळ फोड रे.
नारळ फोड.
अभि नारळ फोड.
नारळ फोड.
सगळे टाकू नको.
सगळे नको टाकू.
कुठे लागतील?
आता भाऊ परत लागणार तांदूळ आता.
मग मी घे. हे घेऊन जा.
बसान जा, किती जण मागत होते माहिती आहे? घेऊन जा. तुझ्या पण मागे लागत.
कबीरला घेऊन जात तू, पाठीवर बसलो तो नांदगावात. कबीर.
राखण देऊन तर झाले, चला आता काय नीट करूया.
चावलो.
नेमता काम.
चावलो, चावलो. हसता. धावा आता.
झालं काम.
हा, काम झाला.
वेदू.
पटकन नीट करून ठेवा.
लगभग जाजो आणि कोंबड्याची पिसा पण काढून झाले आणि बारीक बारीक पिसा दिसतात ना, ते आता आपल्याला धगू घेऊयात. चला, त्यासाठी आग करूया.
असं तो.
चुलीत आग जरा कमी आहे आणि असं जर कोंबो भाजून घेतलास, कोंबो किंवा कोंबडा सोलल्यानंतर, तर बारीक बारीक पीस आहेत ना, सॉरी, पिसा आहेत ते केस, ते निघान जातात, जळान जातात. कोंबडो भाजून तर झालो, आता आपण त्याका मस्तपैकी धुवून घेऊया, कारण रकानी लागलेली आहे ना त्याका. आता बघ किती मस्त फ्रेश दिसता, जबरदस्त धुतल्यानंतर.
बघ, काय दिसतो गेलं तेवढ्याचं थळ.
लांब राहू, लांब राहू, चल, चल.
कागद खातोस काय?
किती झालं?
हकडे चुलीवर वडाची तयारी चालली आहे.
नाही तर काय तणग्यांचा हा
काय हा, बघ ना, फ्रीज ठेवला नाही, कपाट ठेवला नाही.
हय, चला. काय रोंबाट केली?
त्याच्यात गावले 10 रुपये.
नाही, नाही, फ्रीज काढायची. पण तुमचं वरच्या ह्याच्यात असायचा ना गो.
फ्रीज नवीन घेतला.
मग ती दोन्ही ठेवला.
नाही, ती काढूची.
ते आता तणक्याक देऊची आहे, लग्न आहे रे म्हणून. हो.
गप रे.
रुपा, अजून जरा 1 तास लेट येऊ होतं.
कशा?
याला काय तीच लेट केलं.
मग.
अजून 4 वर्षात तणग्याक शाळेत जाऊचा.
बॅक. अजून 4 वर्षात.
अच्छा का मी का?
आज होय जातोस ता घेऊन आडाळो.
तू जा जरा, होऊन दे पटकन.
पेलू जा लवकर.
एक वाजलो.
पण पाहुणा नाही जंगल बांधत.
नाही का झालं.
काय थंयच आता मग.
कोंबडो लहान आहे तो, पटकन नीट होक. जवळजवळ 3 किलोचो कोंबो होतो आणि जुना. चला, चिकन नीट करून तर झाला आणि आता ह्यो रसो बनवता काकी. फोडणी दिल्या ना आणि उशीर खूपच झालो हा. आणि त्याच्यात एक तर कोंबडो जुना आटा, त्याच्यामुळे शिजात की नाही याची शंका आता लवकर.
व्यवस्थित धुवून ठेव सगळा. काय
पीस कसं आणलास? अरे, पीस कसं आणला?
काय म्हणतास?
ह्यो असा खातूचो मसालो ना, कलर भारी येता. आणि ह्यो आपलो घरगुती मसालो. आपल्या कधी रसो बनवचो म्हणून आता हडका टाकल्या काकीन, तसं शिजतील आणि चुलीवरच पटकन शिजतील, कारण गॅसवर एवढ्या लवकर होची नाही.
1:45 झाले. अडीच वाजता ते सगळं.
पाणी हा गरमच आहे कडकडीत, पटकन शिजा काय म्हणून. रशाचो टोप आता आपण बाजूक ठेवला आणि ह्यो आता सुक्या बनवता काकी, त्याका पण फोडणी दिल्यान लगेच.
वाटत आमचा झालेला.
आपण कधी कोकमचा करूया. कोकमा कधी आहे? रतांबे कधी आणूया?
चल जाऊया उद्या.
धरले होत, कोणाचे होत?
मला काय माहिती कोणाच्या ते.
नांदगाव असते ना लोकांची.
नांदगावात काय नाही तसला.
तर
नांदगावात माणसात नाहीत कोणी.
<laughs>
वाडेकरांची होते.
कळला? लाल तिखट ना?
होय होय.
लाल तिखट.
लाल तिखट थोडस बनवून ठेवायचं पाकिट आणण्यापेक्षा.
म्हणजे काय करायचो कसो?
काय नाही, फक्त पक्की बनवून ठेवायची, त्याच्यात काय नाही करायचं.
तुझं बनवलं मसालो काल?
काल बनवलं मी.
किती किलो होतो? 10.
8 400. हा, 8 किलो 400.
8. एवढं झालं.
रंगसाठी.
280 रुपये किलो दिली.
हा, काहीतरी मिळाली ती त्यांची. नाही, ती मुंबईत ना आम्ही आणला.
200 आता 40 आणा.
हा, ती मग मुंबईत आणला. आणि या गरम कस्तुरी मेथी.
मेथी मेथी आणि ती काय सांगलेली.
चिकन कधी शिजता असा झाला आणि भूक पण खूपच लागली आहे, कारण आता वाजले 1:30, त्याच्यामुळे अर्धो तास तर शिजा काय अधिक. फायनली मंडळी आपल्या चिकनला उकाळवता येईल, शिजल्यागत वाटता, कारण जवळजवळ आता अर्धो तास झालो. चला म्हणजे चिकन तर शिजला, आता पटपट जेवण वाढून घेऊया. आणि मी पण आता जेवक बसतले, माका तर भूक लयच लागली आहे.
कांदा तुला हा
हा इलय. हा, वाढते तिकडे.
होय हा.
थोडी माका चटणी दे.
त्याचे फोटो वाढ.
माका
जराशी चटणी वाढ त्याला.
तांदूळ दे.
बस बस, जास्त नको.
माका चटणी दे. वैष्णव नाही खायत.
जरा चटणी वाढ त्याला.
तांदूळ दे.
बरा दाताक लागतात रे हडू का? बरा रे. चला म्हणजे दुपारचं जेवण तर झाला आणि जेवण झाल्यानंतर ना सगळे घराकडे काम चालू केले नाही. परत थांबा, तुमका दाखवत आहे. हे बघा, आमच्या घरावरती जर स्लॅब टाकलेला होता ना, तर जवळजवळ आता 15 दिवस होऊन गेलेत आणि त्याच्यानंतर हे आता हे ठोंबे काढून सुरुवात केली नाही, म्हणजे हे प्लेटी काढू. किती वेळ लागला अजून पोचू? हे वरती प्लेटी आहेत तसेच दिसतात काळे. हा काळो कापड आहे बरोबर. हा त्याच्यामुळे ते काळा दिसतं. काय हो जमता ना? काल काय होता कामाक? हा कोण कामत्यात? तुझं माणूस काय म्हणता? माणूस जेवणाची वाट बघता. आज काय नाही आज डाळ भात. अजून बराचसा काढूचा, काढून परत तेवढा टेम्प्यात भरूचा. त्यामध्ये टेम्पो हा. सुशांत व्यवस्थित करून घ्या. किती होता इल्लास? किती होता इल्लास? काय 9:30 वाजता इल्लास? हा आता झाडून घ्यायचा सगळ्या, झोपाक बरा हवंय. काय? हो वरती फॅन लावून घ्यायचो एक झाला. त्या खोलल्यानंतर आपणच पडत जाता ना. आता पडत काय? हा सुरुशांत उठ. लय डेंजर काम आहे नाही. सगळा पडला एकदम.
तर दोन फेरी मारूचे लागतील ना, की एका ह्याच्यात जायत? जायत काय? हा, प्लेटी नेवचे नाही, फक्त या ठोंबे नेवचे आहेत आणि फळी येऊ. चला तर मंडळी, असं होतो आजचा संपूर्ण व्हिडिओ राखण देवचो. आजचा व्हिडिओ कसं वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.